जय शिवराय मित्रांनो, मराठी युट्यूब चॅनलमध्ये मी Akash wagh आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की व्हिडिओ कॉल रेकॉर्डिंग कसा करायचा. तर मित्रांनो, साधा कॉल करेल असेल तर साधा कॉल केल्यानंतर मित्रांनो आपण रेकॉर्डिंग चालू करत असतो, तेव्हा आपल्या मोबाईलमध्ये ऑप्शन असते. पण मित्रांनो, व्हिडिओ कॉल आपण रेकॉर्डिंग करू शकत नाही. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार की व्हिडिओ कॉल रेकॉर्ड कसा करायचा. तुम्ही साधा कॉल केलेला असेल तर साधा कॉल करून तुम्ही व्हिडिओ कॉल केलेला असेल ते सुद्धा आपण रेकॉर्ड करू शकतो आणि WhatsApp जे व्हिडिओ कॉल आहे ते सुद्धा आपण रेकॉर्ड करू शकतो. ते रेकॉर्ड कसं करायचे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा. आणि व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलवर फर्स्ट टाइम असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर अशाच प्रकारे मराठीमधून टेक्निकल व्हिडिओ येत असतात. त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम फ्री. व्हिडिओ लाईक केला असेल व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण ती सेटिंग कशी करायची आणि व्हिडिओ कॉल रेकॉर्डिंग कसा करायचा हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया. वरून मित्रांनो आपल्याला अशा प्रकारे खाली ओढायचे, म्हणजे जिथे आपण डाटा चालू बंद करतो ते ओढायचे. काहीच्या मोबाईलमध्ये खालून असेल तर खालून वर करायचे. ते केल्यानंतर मित्रांनो आपल्याला अशा प्रकारे साईडला यायचे आणि ते तुम्हाला स्क्रीन रेकॉर्डिंग अशा प्रकारे ऑप्शन पाहायला मिळून जाईल. त्यावर आपल्याला लॉंग प्रेस करून ठेवायचे. लॉंग प्रेस केल्यानंतर पहिले आपल्याला दोन ऑप्शन पाहायला मिळून जाईल, रेकॉर्ड सिस्टम साऊंड तर हे आपल्याला चालू करायचे. त्यानंतर मित्रांनो खाली आपल्याला पाहायला मिळेल रेकॉर्ड मायक्रोफोन साऊंड, तर हे सुद्धा आपल्याला इथे चालू करून घ्यायचे. ते चालू केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस तुम्हाला इथे पाहायला मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो आपल्याला बॅग यायचे. बॅग आल्यानंतर मित्रांनो आपला जर कोणताही कॉल आला असेल तर तो कॉल आपल्याला आल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे खाली ओढून घ्यायचे आणि ते स्क्रीन रेकॉर्डिंग आहे त्यावर आपल्याला एकदाच टाईप करायचे. ते टाईप केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे ऑप्शन येऊन जाईल. ते मित्रांनो आपल्याला लाल अक्षरामध्ये पाहायला मिळून जाईल, त्यावर आपल्याला टाईप करायचे. ते टाईप केल्यानंतर अशा प्रकारे ते चालू होऊन जाईल. तर मित्रांनो ते चालू झाल्यानंतर आपल्याला कंटिन्यू ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. पण माझी स्क्रीन रेकॉर्डिंग चालू आहे त्यामुळे मित्रांनो कंटिन्यू क्लिक करत नाही, कारण जर कंटिन्यू क्लिक केले तर आपला आवाज बंद होऊ शकतो. तर मित्रांनो आपला कंटिन्यू क्लिक करायचे आणि बघा किती रेकॉर्डिंग चालू होत आहे. तर मित्रांनो ही रेकॉर्डिंग समोरच्याला कळणार नाही की हे चालू आहे किंवा नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही आपले जे व्हिडिओ कॉल आहे ते रेकॉर्ड करू शकता. तर मित्रांनो ही सेटिंग कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि समोर व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.